श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. चिन्मयं व्याप्तिं यत्सर्वं त्रैलोक्यं सच्चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 2032व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज कार्तिक कृष्ण त्रयोदशी, सोमवार दिनांक 17 नोव्हेंबर 2025. उपदेशामृत संग्रह भाग 8 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई दिनांक 10/8/1996, बैठक क्रमांक 199, रविवार दिनांक 17/9/1995 रोजी श्री रामकृष्ण सेवा सत्संग मंडळ सोलापूर यांना वार्षिक बैठकीच्या वेळी परमपूज्य श्री गुरुदेवांनी प्रत्यक्ष हजर राहून दिलेला अनुग्रह. या अनुग्रहाच्या पुढील भागात परमपूज्य सद्गुरू पुढे म्हणतात, आता महत्त्वाचा भाग असा आहे की आतापर्यंत मिलिंद दीक्षित हे कार्य पाहत होते. आज 2 वर्ष झाली मला वाटतं त्यांना, नाही का? आता मिलिंद दीक्षितांनी फक्त मदत करावी आणि कार्य कालिदास जोशी व त्यांची पत्नी या दोघांनी काम पाहावे. हे दोघं जरी दिसायला गरीब असले तरी कार्य करायला उत्तम आहेत, हुशार आहेत, बुद्धिमान आहेत. त्यांचं तुम्ही सर्वांनी ऐकावं. पुढच्या वर्षी हे कार्याला योग्य असतील तरच आपण ठेवू, नाहीतर तुमच्यापैकी कार्य करायला जे जास्त योग्य असतील त्यांची नेमणूक करू. मिलिंद दीक्षितने राग न मानता हे कागदपत्र त्यांच्या ताब्यात द्यावेत आणि तुम्ही आता मला पैसे अर्पण केलेत त्यातला एक पैसा मला नको, तुम्ही तो बँकेत टाका, असे हे कार्य करा. परमात्मा तुम्हाला आशीर्वाद देईल, परमात्मा तुम्हाला मार्ग दाखवेल. आज तुम्ही माझ्याकडे येऊन बोलला हेच खरं महत्त्वाचं आहे. अहो, अशा सत्पुरुषांची फार क्वचित भेट होते. मी माझं वर्णन करीत नाही किंवा मी माझी स्तुती करत नाही. अशा पुरुषांची भेट होणं फार अवघड आहे. तुमचा योग असा की मी शहरात राहतो म्हणून तुम्ही इथे येऊन पोहोचला तरी. आमच्याच परंपरेतील परमपूज्य श्री टेंबेस्वामी तुम्हाला कदाचित माहिती असतील. टेंबेस्वामींचा स्वभाव असा असायचा की 4 लोक एकत्र यावयास लागले की ते तेथून दुसऱ्या गावी जात, तिथं 4 लोक जमायला लागले की तिथून पुढच्या गावी जात. कधीही कोणाला भेटले नाहीत. जिथे भेटले तिथे जास्त बोलले नाहीत. ज्यांना आशीर्वाद द्यायचा त्यांना आशीर्वाद दिला. त्यांच्या जीवनामध्ये अशी एक गोष्ट घडली की त्यांच्या भक्तांनीच त्यांना असं सांगितलं की स्वामी फिरता फिरता जर आमच्या गावात आलात तर आम्हाला संधी द्या सेवेची. बरं म्हणाले. योगायोग असा की टेंबे स्वामी त्या गावात गेले आणि त्यांनी बोलवलं होतं तो बाहेर गेलेला होता. त्यांचा मुलगा बाहेर आला आणि त्यांना हाकलून दिलं काय. ओट्यावर बसले होते. त्या मुलाला जो राग आला त्या मुलांनी रागाच्या भरात वेडेवाकडे शब्द वापरले व त्यांना या ओट्यावरून हाकलून दिलं. अक्षरशः सिद्धमूर्ती
साक्षात दत्तस्वरूप असलेली.
असं सुद्धा या लोकांच्या जीवनामध्ये घडू शकतं. टेंबेस्वामी निघून गेले. गेल्यावर ज्यांनी घरी बोलावलं होतं तो आला. मुलांनी सांगितलं की अशी मूर्ती आली होती. ते फार हळहळले.
12 वर्षे भेटले नाहीत त्याला ते. जिथं आहेत असं कळलं तिथून ते पुढच्या गावी जात. 12 वर्षानंतर त्यांची एका ठिकाणी भेट झाली.
त्यांनी विचारलं की तू आग्रहाने मला बोलवलं त्याप्रमाणे मी तुझ्या दारात आलो होतो. भिक्षा तर वाढली नाहीच, पण माझी अतिशय निंदा केली, उपहास केला तुझ्या मुलांनी. तोपर्यंत मुलगा भ्रमिष्ट झाला होता. त्यालाही तो एकुलता एक मुलगा होता. त्यांनी स्वामींची क्षमा मागितली. आता माझं दैव की माझा मुलगा तुम्हाला काहीतरी बोलला. ते म्हणाले, काय नाईलाज आहे. ते प्रसन्न झाले. दया आली आणि त्यांनी क्षमा केली, पण घरी नाही गेले. त्यांनी पुष्कळ आग्रह केला की तुम्ही आमच्या घरी या. त्यांनी सांगितलं, आता मी येणार नाही. मी एकदा आलो तर ही अशीच परिस्थिती. आता केवळ मी तुला क्षमा करतो, तुझ्या मुलाला चांगलं वाटू दे.
त्याप्रमाणे तो मुलगा बरा झाला. अशा ह्या पद्धतीचे हे पुरुष आहेत.
ईश्वर अनुग्रह लाभलेले गुरु भेटतच नाहीत की ज्यांना ईश्वरांचा अनुग्रह लाभलेला आहे. मी माझे वर्णन करत नाही की ईश्वराचा अनुग्रह लाभलेली मूर्ती आहे की, तेव्हा ही श्रद्धा कायम तशीच ठेवा. आपल्या गुरूंबद्दल कधीही संशय घेऊ नका. त्यांची परीक्षा पाहू नका. त्यांचे आशीर्वाद, त्यांची कृपादृष्टी आपल्यावर पडली की आपल्या जीवनाला आपोआप परिपूर्णता येते. जसे कासव हे पिलांना कधीही पाजीत नाही, पण ते पाण्यातच असतं. पण पाण्यात राहून जेव्हा कासवी पिलाकडे पाहते तेव्हा त्याचं पोट आपोआप भरतं.
नुसत्या पाहण्यात पोटं आपोआप भरलेली असतात.
कारण दूध पाजण्याची शक्यताच नाही. कारण पाण्यातच असतं, ते कसं काय पाजणार, कसे काय करणार. पण कासव हे व्यालं जातं, त्याला त्यातून पिल्लं निर्माण होतात. ते जगवण्याची ताकद ईश्वराने त्या कासवाला दिलेली असते आणि त्या दृष्टीवर ते कासव जगत असतं.
तुम्ही हा बोध घ्यायचा आहे.
तुम्ही कृपादृष्टी कशी होईल, आशीर्वाद कसा प्राप्त होईल हे पाहायचं आणि कार्याला लागा. हाताने जेवढं करता येईल तेवढं करा. योगायोग असा की तुमची माझी भेट झाली.
जीवन मार्गी लावा. आजपर्यंत जे काही जीवन गेलं असेल ते जाऊ द्या, पण इथून पुढील जीवन मार्गी लावा.
परमार्थाकडे लक्ष द्या. कोणाची निंदा करू नका, कोणाची टिंगल करू नका, कोणाला नावं ठेवू नका. आपण जाणे, आपले गुरु जाणे आणि आपले कार्य जाणे आणि आपला प्रपंच करा. प्रपंचात कुठेही हेळसांड होईल असं करू नका. माझे आशीर्वाद आता मी दिलेले आहेतच. माझे आशीर्वाद कायम राहतील. परत परत आशीर्वाद मागण्याची सुद्धा आवश्यकता नाही. तुम्ही भक्ती ठेवा, आशीर्वाद माझे आहेतच. त्याप्रमाणे सगळेजण वागा. कालिदास, हे कार्य मी आता तुम्हा दाम्पत्याकडे देत आहे. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे आशीर्वाद पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजपर्यंतचे 2032 भाग आपण आजपर्यंत श्रवण केलेत. हे सर्व भाग आपल्या यूट्यूब चॅनलवरही रोज प्रकाशित होतात. तसेच या सर्व भागातील कोणत्याही भागाचे पुन्हा एकदा श्रवण करायचे असेल तर मार्गदर्शन गुरुरायाचे असे टाईप केल्यास हे सर्व भाग आपल्यासमोर येतात. त्यातील कोणत्याही भागाचा अनुक्रमांक घालून आपण तो श्रवण करू शकता. शिवाय परमपूज्य सद्गुरूंच्या गुरुवाणीची पुस्तके श्री दत्त देवस्थानच्या स्टॉलवर उपलब्ध असून त्याबरोबर सद्गुरूंच्या आशीर्वादाची अनेक इतर पुस्तकेही उपलब्ध आहेत. श्री गुरुदेव दत्त. पुन्हा भेटूया पुढील आशीर्वादासाठी उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त.